नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण किर्तीमान व्हरायटीची जी आपण नवीन लागवड केलेली आहे हे आपण पाहू शकता. बेडवरती आपण किर्तीमान व्हरायटीची जी नवीन लागवड केलेली आहे याच्यामध्ये आपण प्रामुख्याने ज्यावेळी आपण लागवड करतो त्याच्यानंतर पहिले 2 ते 3 ड्रेंचिंग असतील किंवा सुरुवातीला जो आपणाला बुडालगत फुटवा असेल किंवा सुरुवातीला आपणाला जी समस्या जाणवते की डम्पिंग असेल, कॉलरॉट असेल, त्याचबरोबर चांगल्या रीतीने प्लॉटची ग्रोथ न होणे, व्हायरसवर जाणे, नागाळीचा प्रादुर्भाव असेल, याच्यासाठी आपण सुरुवातीला ज्यावेळी आपण रोपं लागण करतो त्यावेळी आपणाला प्रामुख्याने हे स्टंप आहे, हे स्टंप आपणाला चांगल्या रीतीने जाड झालं पाहिजे, त्याचबरोबर बुडालगत फुटवा मिळाला पाहिजे, चांगल्या पद्धतीने आपणाला रोपांची निरोगी अशी वाढ झाली पाहिजे. याच्यासाठी आपण सुरुवातीला 2 ते 3 ड्रेंचिंग ह्या कोणत्या घेतल्या पाहिजेत, तसेच खतांचं मॅनेजमेंट किंवा फवारणीचं मॅनेजमेंट हे कशा पद्धतीने केलं पाहिजे याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. ज्यावेळी आपण रोपं लागण केली प्रामुख्याने हे कारलं पिकामध्ये आपण या प्लॉटमधील कारल्यातसुद्धा व्हिडिओ दिला होता. त्याच्यानंतर आपण आता कंटिन्यू पाऊस झाल्यानंतर आपण याच्यामध्ये पूर्णपणे हे मल्चिंग हे पूर्णपणे फाटले होतं. त्याचबरोबर आता सध्या हे घात नसल्यामुळे आपण मल्चिंग याला पसरणं किंवा मल्चिंग टाकणं हे शक्य नव्हतं, त्यामुळे आपण पूर्ण मल्चिंग काढून घेतलं. त्याच्यानंतर पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं की ज्याच्यामध्ये आपण एकरी 1 किलोपर्यंत कॉपर व त्याच्यासोबत व्हॅलिडामायसिन हे 500 ml पहिलं ड्रिपमध्ये आपण किंवा बेडवर सोडून घेतलं. त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर आपण ह्या रोपांची लागवड केली. याच्यामध्ये आत्ता आपली पहिली ड्रेंचिंग हे याच्यासाठी झालेलं आहे. याच्यामध्ये आपण icl कंपनीचं हे 7-50-7 हे खताची ग्रेड प्रतिपंपासाठी 100 ग्रॅम, त्याच्यासोबत धानुस्टीन हे 15 ग्रॅम व स्प्राऊट हे 50 ml अशी आपण पहिली ड्रेंचिंग केली. आता पहिली ड्रेंचिंग झाली, 2 दिवसानंतर आपण दुसरी ड्रेंचिंग करणार आहे की ज्याच्यामध्ये आपण 30% जो आपल्याला थायोमिथॉक्झम पाहायला मिळतो, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही स्लेअर प्रो वापरू शकता किंवा सिंजेंटा कंपनीचं खुर्जर वापरू शकता. हे प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आपण 50 ml, त्याच्यासोबत इसाबियन हे 50 ml व त्याच्यासोबत आपण जी आपण 11-36-24 icl कंपनीची खताची ग्रेड पाहायला मिळते ते आपण 150 ग्रॅम हे प्रतिपंपासाठी घेणार आहे. याचं दुसरं ड्रेंचिंग करणार आहे. त्याच्यानंतर आपण 4 ते 5 दिवसानंतर तिसरं ड्रेंचिंग करणार आहे की ज्याच्यामध्ये आपण 12-61-0 हे खत प्रतिपंपासाठी 200 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट हे 100 ग्रॅम व त्याच्यासोबत आपण एखादं रोको किंवा दुसरं एखादं चांगल्या पद्धतीचं बुरशीनाशक पिकांची ग्रोथ किंवा जर आपल्याला प्रामुख्याने डम्पिंगचा जर प्रॉब्लेम जाणवत असेल तर आपण आलेट असेल किंवा रोको याचं यापैकी दोन्हीपैकी कोणतंही एक बुरशीनाशक हे प्रतिपंपासाठी आपण 1.5 ग्रॅम म्हणजे 25 ग्रॅम वापरून याचं ड्रेंचिंग करणार आहे. आता आपण प्रामुख्याने 3 ड्रेंचिंगची माहिती घेतली. अशा पद्धतीने आपण 3 ड्रेंचिंग केल्या. त्याच्यानंतर आपण प्रामुख्याने आता फवारणी कोणती करायची आहे, ज्यावेळी आपण रोपं लागण केली त्याच्यानंतर 8 ते 9 दिवसानंतर तुम्ही पहिली फवारणी हे बेनिव्याची देऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ml म्हणजे 15 लिटरच्या पंपासाठी तुम्ही 25 ml Benevia घेऊन याचा पूर्ण स्प्रे देऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला सुरुवातीला जो व्हायरस असेल, नागाळे असेल किंवा पांढरी माशीचा जो जास्तीत जास्त प्रादुर्भाव हा जाणवून येतो त्याच्यासाठी बेनिव्याचा स्प्रे देऊ शकता. जर बेनिव्याचा स्प्रे हा तुम्ही देणार नसेल तर तुम्ही ॲक्ट्रा घेऊ शकता. हा आपण 15 लिटरच्या पंपासाठी 5 ते 6 ग्रॅमपर्यंत ॲक्ट्रा, त्याच्यासोबत साप हे बुरशीनाशक व त्याच्यासोबत एखादं चांगलं सीविड याचासुद्धा स्प्रे देऊ शकता. आता आपण बेनिव्याचा स्प्रे दिल्यानंतर आपण प्रामुख्याने त्याच्यानंतर एक बुरशीनाशक वापरणार आहे की ज्याच्यामध्ये आपण बाविस्टीन किंवा साप हे वापरणार आहे. त्याच्यासोबत आपण 11-36-24 हे खताची ग्रेड प्रतिपंपासाठी 50 ग्रॅम व त्याच्यासोबत एखादं चांगलं सीविड, मग बायोझाईम घेऊ शकतो किंवा नोवाझाईम, याच्यापैकी कोणतेही ही प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ml म्हणजे आपण पहिली फवारणी दुसरी फवारणी याची देणार आहे. आपण या प्लॉटचे प्रामुख्याने ज्यावेळी आपलं 3 ड्रेंचिंग होणार आहेत किंवा ते चांगल्या पद्धतीने आपला 8 ते 10 दिवसामध्ये आपण याचा दुसरा व्हिडिओ देणार आहे की कशा पद्धतीने आपला हा प्लॉट हा डेव्हलप झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्रामुख्याने जेव्हा आपला फ्लॉवरिंग चालू होतं किंवा पहिला गस पडायला चालू होतं त्यावेळी खतांचं मॅनेजमेंट कोणतं केलं पाहिजे याच्याविषयीसुद्धा आपण प्रामुख्याने चर्चा करणार आहोत. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.